नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. आज आपण बनवणार आहोत उकड्या तांदळाचे लाडू. हे बघा, ह्याला भुके तांदूळाचे पण लाडू असे म्हणतात गावी. आता हे उकडे तांदूळ आहेत, मी अर्धा किलो घेतले. हे आता मी धुवून चाळणीमध्ये गळत ठेवलेले. आता ह्याच्यातलं पाणी निघून गेलं आहे बघा. आता आपण गॅसवर ह्याला स्लो आचेवर मी आता हे लाल होईपर्यंत मस्तपैकी खरपूस भाजून घेणार आहेत. नंतर आपण हे मिक्सरला लावायचेत आणि ह्याचे लाडू बनवून घ्यायचे आहेत. चला तर मग हे बघा, थोडेसे आता लाल झालेत तांदूळ, अजून थोडे लाल व्हायला पाहिजे. आम्ही लहान असताना हे लाडू आम्ही आमची आजी बनवायची. फार छान टेस्ट असते. जी मालवणी लोक आहेत त्यांना माहिती असेल उकड्या तांदळाचे लाडू ची चव कशी असते ती. याच्यामध्ये तुपाचा वगैरे अजिबात वापर आपल्याला करायचा नाहीये. हे आता दहा मिनिटं झाली आहे, मी स्लो आचेवरच ठेवले, जास्त फास्ट नाही करायचा गॅस, नाही तर तांदूळ करपून जाणार आणि भाजले नाही जाणार. भाजल्यावर आपल्याला बरोबर समजतं, असं दाताखाली धरल्यावर तांदूळ दिसतो. अजून हे बघा, हे भाजले नाही आहे, ते बघा मऊ आहेत तांदूळ. व्यवस्थित भाजल्यावरच नंतर हे आपण मिक्सरला वाटून घ्यायचे, त्याचं पीठ बनवायचं आहे. बघू शकतात, हा बघा आता तांदळांचा कलर बघा चेंज झालाय. आता आपले तांदूळ व्यवस्थित भाजले गेलेत. तरी पण तुम्हाला असं वाटत असेल एकदा चावून बघायचे दाताखाली धरून तांदूळ भाजल्यावर व्यवस्थित समजतात आपल्याला. आता हे बघा सफेद तांदूळ होते, आता भाजल्यावर बघा कलर त्याचा लाल झालाय. आता आपण हे थंड करूयात, गॅस बंद करूया आणि थंड करून घेऊयात आणि मिक्सरमध्ये बारीक याची पावडर करून घेऊयात. आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये काय घालायचं आहे या तांदळामध्ये, त्याच्यामध्ये आता आपल्याला तीळ घालायचे आणि अर्ध्या किलोचं प्रमाण आहे, पाव किलो गूळ घेणार आहे मी. गूळ कदाचित आपल्याला जास्त पण लागू शकतो, तर आपण पाव किलोच आता पहिल्यांदा घेऊन बघूया. आणि तीळ आहेत ते तीळ मी आता थोडेसे भाजून घेणार आहेत, लाल करून घेणार आहेत गॅसवर. चला तर तुम्हाला दाखवते मी आता. आता आपण हे तांदूळ एका ताटामध्ये काढून घेऊयात. व्यवस्थित आपले भाजून झाले ते बघा, कलर बघा चेंज झाला आहे त्याचा.
चला तर मग आता हे ताटामध्ये एका काढून घेऊया आपण. आता हे तांदूळ मी एका डिशमध्ये काढून घेतले, ते आता आपण थंड करून घेऊया. आता इथे मी सफेद तीळ घेतले, हे पण थोडेसे लाल करून घेऊया आपण. जर तुम्ही सुकं खोबरं किसून घालत असाल तर ते ते पण थोडंसं लाल करूनच असं थोडंसं गरम करून घ्यायचं आणि नंतरच टाकायचं आहे आपल्या लाडवाला. आता हे थोडेसे तीळ लालसर करून घेऊया, थोडेसे करायचे, जास्त नाही. आपल्याला याच्यामध्ये ड्रायफ्रूट्सचा अजिबात वापर नाही करायचा आहे. सुकं खोबरं, हे तीळ आहेत आणि गूळ आणि आपल्याला थोडीशी वेलचीची पावडर घ्यायची आहे आणि हे उकडे तांदूळ भाजून घ्यायचे आहे. एवढंच आपल्याला साहित्य लागणार आहे याच्यासाठी. आता हे तीळ पण व्यवस्थित तडतडायला लागलेत बघा, हे बघा गरम झालेत. गरम झाल्यावर बघा कसे उडतायत बघा. तुम्ही काळे तीळ पण वापरू शकता त्याच्यामध्ये, पण मी सफेद तीळ वापरणार आहे. आता हे थोडं आपले झालेत व्यवस्थित लाल करून, हे बघा उडायला लागलेत गरम झाल्यामुळे. आता आपण हे गॅस बंद करूया आणि आपण हे भाजलेले तांदूळ आता व्यवस्थित मिक्सरला बारीक करून घेऊयात. चला तर मग हे बघा, आता हे तांदूळ भाजून मिक्सरला बारीक वाटून घेतले आहेत. अर्धा किलोचं प्रमाण ह्याच्यातच मी आता वेलची टाकलेली आणि ती पण ह्याच्याबरोबर मी बारीक वाटून घेतली. हे बघा, हे अर्धा किलो तांदळाचं हे आहे, पीठ आहे. याच्यामध्ये हे मी तीळ घालते. सफेद तीळ मी थोडेसे तव्यावर लालसर करून घेतले, ह्याच्यात टाकूया. हे मी पाव किलोपेक्षा जास्त गूळ घेतलाय, हे पण ह्याच्यामध्ये टाकूया. तुम्हाला जेवढं गोड आवडतं त्याप्रमाणेच तुम्ही गोडाचं प्रमाण करायचंय. थोडंसं आता मी हे साईडला काढून ठेवते, जर लागलं तरच याच्यात घालणार आहे. तर बघा हे सगळं मिक्स करून घेऊया आपण व्यवस्थित. हे बघा आता आपलं हे गूळ वगैरे सगळं मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये अजिबात तुपाचा वापर करायचा नाहीये. तुपाचा वापर न करता हे लाडू आपले होतात. ड्रायफ्रूटची पण याच्यामध्ये गरज नसते. आपलं सुकं खोबरं आपण किसून थोडंसं तव्यावर गरम करून त्याच्यामध्ये टाकू शकतात. आणि तुम्ही ह्याच्यामध्ये काळे तीळ पण यूज करू शकतात. मी सफेद तीळ घातले त्याच्यामुळे ते दिसत नाहीयेत, पण काळे तीळ घातल्यावर व्यवस्थित दिसतात. आणि शक्यतो जेव्हा आपण हे उकड्या तांदळाच्या पिठाचे लाडू बनवतो त्यावेळी ह्या पिठाचे लाडू आपल्याला व्यवस्थित असे होत नाहीत. त्याच्यामुळे आपण काय करायचं, हे मिश्रण जेव्हा तयार करू ना त्यावेळी काय करायचं, सुकं खोबरं आणि तुम्ही जर तीळ वापरत असाल तर ते साईडला काढून ठेवायचं आणि हे जे पीठ आहे ते एकदा मिक्सरच्या भांड्यामधून तुम्ही फिरवून घ्यायचं, म्हणजे आपले लाडू व्यवस्थित असे होणार, नाहीतर ते कसे तांदूळ तांदळाचं पीठ एकदम असं सडसडीत असल्यामुळे ते फसतात तांदूळ लाडू, म्हणजे ते होणारच नाही लाडू, असे कोसळून पडतात. आता हे बघा, मी पण एकदा हे मिक्सरला फिरवून घेतलंय मिश्रण सगळं आणि नंतर ह्याच्यामध्ये तीळ घातलेत, नाहीतर ते कसं तीळ जर आपण पहिलंच घातलं आणि मिक्सरला लावलं तर तीळ पण आपल्या ह्याच्यामध्ये बारीक होऊन जाईल जातील म्हणून. आणि जेव्हा हे मी मिक्सरला लावत होते तांदळाचं पीठ त्यावेळेस मी चार वेलची टाकलेली आणि ती फिरवून घेतली त्याच्याबरोबर, त्याच्यामुळे कसं लाडवांना आपल्या सुगंध पण व्यवस्थित येईल. आणि मी याच्यामध्ये मीठ नाही घातले कारण आपण याच्यामध्ये गुळाचा वापर केलाय, त्याच्यामुळे कसं आपल्या गुळामध्ये ऑलरेडी मीठ असतं, त्याच्यामुळे मी गुळामध्ये घातलं, पिठामध्ये मिठाचं मीठ नाही घातलंय. आता हे बघा, आपले लाडू मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदा फिरवून घेतल्यामुळे व्यवस्थित मळले होत जात आहेत बघा, हे तुटून नाही पडले, हे बघा व्यवस्थित लाडू झाला बघा. असेच आपल्याला आता हे सगळे लाडू बनवून घ्यायचे आहेत. चला तर मग आपण हे सगळे आता असे लाडू, आणि हे बघा जास्त दाबावं पण नाही लागत आहे, थोडंसं असं दाबलं की आपणच होत आहे ते लाडू. हे बघा आपले लाडू आता बनवून झालेत, साईज बघू शकतात. त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स, तुपाचा वगैरे अजिबात वापर केलेला नाहीये. अर्धा किलोचं प्रमाण होतं, अर्धा किलो तांदूळ घेतलेले. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जर तांदूळ लाडू व्यवस्थित होत नसतील सगळं मिश्रण मिक्स करून, तर तुम्ही मिक्सरला पण दोन वेळा फिरवून घेऊ शकतात, आपणच वळलं जातं. तांदूळ व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायचे आणि मगच मिक्सरला वा लावायचे. आणि पीठ एकदम बारीक करून घ्यायचं, पाहिजे तर चाळणीने थोडं चाळून पण घ्यायचं. हे बघा, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. चला तरी मग या खायला. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि या खायला. श्री स्वामी समर्थ. आता हे अर्ध्या किलोच्या प्रमाणामध्ये आपले सतरा लाडू बसलेले आहेत, सतरा लाडू झाले आहेत बघा. पण ही साईज थोडी मोठी आहे, छोटे छोटे नाही बनवलेत मी. आणि तुम्हाला काय बेसनाचे लाडू वगैरे असतात ते असे व्यवस्थित दिसतात. हे बघा, तुम्हाला थोडासा आकार जरासा असा गोल नाही दिसणार, कारण तांदळाच्या लाडवांचा आकार हा असाच असतो. हे बघा, चमकदार गुळगुळीत असे दिसणार नाही. हे बघा. चला तर मग.
हे लाडू बघून मला माझ्या आजीची आज आठवण आली. आम्ही लहान होतो तेव्हा माझी आजी हे लाडू बनवून द्यायची आम्हाला. लक्षात घ्या सगळ्यांनी की माझा हाच प्रयत्न असतो की आपले मालवणी पदार्थ जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसे पोचतील हाच माझा नेहमी प्रयत्न असतो. आणि घरात जे साहित्य उपलब्ध आहे त्याच्यात पण आपण एखादा पदार्थ उत्कृष्टरित्या चवदार चांगला कसा बनवू शकतो आणि कसा बनवता येईल आणि कसा आपण बनवून दाखवू हाच प्रयत्न असतो. जेणेकरून लोकांना असं वाटतं की हा पदार्थ बनवणे खूप अवघड आहे, पण अवघड असं काहीच नसतं. आपल्या करण्यावर हे सगळं डिपेंड करतं की आपण कसं करू. त्याच्यासाठी आपल्याला मनातनं पण आवड पाहिजे की आपण जे करू शकतो हे म्हणून. आता बघा ह्याच्यामध्ये मी सुकं खोबरं नाही वापरलं आहे, ह्याच्यामध्ये मी सफेद तीळ वापरले. गावी ह्याच्यामध्ये काळे तीळ वापरतात. तरी पण बघा उत्कृष्ट असे लाडू झालेले आहेत, चवीला पण छान झाले आहेत. मी खाऊन थोडंसं बघितलं तर चवीला पण उत्कृष्ट झालेले आहेत. त्याच्यामुळे काय आहे, नेहमी आपल्या आपण जो पण पदार्थ बनवतो तो प्रमाणावर डिपेंड करतो की प्रमाण हे नेहमी व्यवस्थित घेतल्यावर एखादा पदार्थ खूप छान आणि उत्कृष्टरित्या आपण करू शकतो. आता मी हे अर्धा किलो तांदूळ घेतलेले, हे धुवून घेतले मी स्वच्छ चाळणीमध्ये ठेवले आणि ते पाणी त्याचं जसं निघून गेलं तसं मी तवा घेतला आणि त्याच्यावर स्लो आचेवर हे दहा ते पंधरा मिनटं मी लाल होईपर्यंत व्यवस्थित भाजून घेतले तांदूळ आणि नंतर ते मिक्सरला बारीक वाटून घेतलेत. त्याच्यानंतर गूळ घेतलं. गूळ हे मी पाव किलोपेक्षा पण जास्त घेतलं आहे, अर्धा किलोच्या लाडवाला मी, का तर हे लाडू थोडे गोडच जा लागतात, गोड असल्यामुळे सुंदर लागतात. आणि चार पाच चमचे मी सफेद तीळ घेतलेले, गावी याच्यामध्ये काळे तीळ घालतात. तर प्रमाण नेहमी, आणि हे लाडू असतात हे पिठाचे लाडू ते पटकन हाताने होत नाही, त्याच्यासाठी आपण हे सगळं मिश्रण जेव्हा बनवू तेव्हा तीळ आणि खोबरं हे साईडला ठेवून गूळ आणि हे तांदळाचं जे पीठ असतं ते तुम्हाला तुम्ही एक दोन वेळा जर असं व्यवस्थित राऊंड मारून घेतलं मिक्सरच्या जारमध्ये तर हे पटकन वळले जातात तांद लाडू. नंतर कसे हातातनं सारखं पीठ ते कोसळत राहतं. आता मी पण हे एक दोन वेळा फिरवून घेतलं पीठ आणि नंतरच बनवलं. हे बघा अजिबात आता तुटत नाही आहे लाडू, व्यवस्थित झाला आहे बघा. तर माझ्या आज आजी जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा हे आजी आणि हे जास्त प्रमाणात बनवायचे. आता हे कोण लाडू बनवायला बघत नाहीत कारण ह्याला वेळ जास्त लागतो, पण चवीला उत्तम असतात. तर तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा, खूप छान असते, उत्कृष्ट असते. आणि उकड्या तांदळाचे लाडू हे पचनाला पण व्यवस्थित असतात. उकडा तांदूळ आपल्याला हायजेनिक असतो, याच्यामुळे गॅस वगैरे होत नाही. तर त्याच्यामुळे काय होतं, आपण हे करून बघायचे एकदा. आता हे सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही रेसिपी दाखवली आहे, तर प्लीज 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 तुम्ही नक्की करून बघा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्याजवळ पोचतील. आणि आजची ही पारंपरिक पद्धतीने उकड्या तांदळाचे पौष्टिक असे लाडवाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि माझ्या सुवर्णा गावडे रेसिपी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि चला तर मग या खायला. श्री स्वामी समर्थ.